लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचे चित्र एकीकडे उभे केले जात असले तरी त्याचवेळी मतदार याद्यांमधील सावळ्या गोंधळामुळे अनेक मतदारांना यावेळी मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. ज्या नवमतदारांनी नाव नोंदणी केली अशा अनेक मतदारांची नावे यादीत आलेली नाहीत, तर काही सुदृढ मतदारांचा उल्लेख अंध अपंग करण्यात आले असल्याची गंभीर बाब समोर आली. निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे यावेळी हजारो मतदारांना त्यांच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार असल्याचे दिसते. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नवीन मतदार नोंदणी, नावात दुरुस्ती, दुबार नावे वगळणे, मयताची नावे रद्द करणे यासाठी वर्षभरात अनेक विशेष मोहिमा राबवल्या जातात. मात्र या मोहिमांमध्ये मतदारांनी केलेली नोंदणी, सुचवलेले बदल आणि त्यासाठी भरून दिलेले विविध फॉर्म्स व्यवस्थितरित्या हाताळले जात नसल्याने मतदार याद्यांमध्ये सावळा गोंधळ निर्माण होतो. यावेळी असाच प्रकार अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाच्या यादीतून समोर आला. 18 वर्षावरील अनेक तरुण तरुणींनी मतदानासाठी यावेळी नावनोंदणी केली. त्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज भरून ते महापालिकेने नेमलेल्या बीएलओ मार्फत जिल्हा निवडणूक शाखेकडे देण्यात आले. या नवमतदारांना मतदानाचा हक्क मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र अशी नाव नोंदणी करणाऱ्या अनेक नवमतदारांची नावे यादीत आलेलीच नाहीत. मतदान अवघ्या 2 ते 3 दिवसांवर येऊन ठेपले असताना हा प्रकार उजेडात आला. ज्यांची नावे नोंदणी करूनही यादीत आलेली नाहीत त्यांना यावेळी मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार हे आता निश्चित. अशा नवमतदारांची शहरातील संख्या हजारोंच्या संख्येत असल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर मतदार याद्यांमधील अनेक घोळ समोर येत आहेत. मयत मतदारांच्या वारसांनी मृत्यूचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करूनही मयताचे नाव यादीतून कमी करण्यात न आल्याचे प्रकारही समोर येत आहेत. त्याचबरोबर जे मतदार सुदृढ आहेत त्यांचा अंध अपंग असा उल्लेख यादीत आला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत मतदारांमधून संताप व्यक्त होतो आहे. महापालिका स्तरावर निवडणुकीचे काम पाहणारे अधिकारी कर्मचारी यांनी आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडले तरी जिल्हा निवडणूक शाखा आणि जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या हेकेखोर कारभारामुळे मनपाच्या कर्मचाऱ्यांना जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. खालच्या कर्मचाऱ्यांनी कितीही चांगले काम केले तरी वरिष्ठ अधिकारी त्याबाबत दखल घेत नसल्याने मतदार याद्यांमध्ये सावळा गोंधळ निर्माण होतो. प्रशासकीय पातळीवरील समन्वयाचा अभाव, अधिकारी कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा यामुळे यावेळी हजारो नवमतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागणार असल्याने नाराजी व्यक्त होत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.